नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, अद्वैत हा बेडवरती बसलेला असतो आणि तो आज जाम खुश असतो. तो खूप आनंदी असतो. यामध्ये तो आज झटकत असतो, स्वतःला आरशासमोर पाहत असतो आणि म्हणत असतो, एक्झरसाईज तो करत असतो, म्हणजे हाताचे पुशअप्स वगैरे जे काही असतात ते एक्झरसाईज तो करत असतो आणि त्याच्या या सर्व ॲक्शन पाहून आपल्याला देखील खूप हसायला येतं, कारण तो आज जाम खुश असतो आणि त्याला असं वाटत असतं की आज मी खरं कोल्हापूरचा मर्दगडी झालो आहे, एकदम मर्दासारखा मी आज वागलो आहे, असं तो स्वतःचंच कौतुक आरशासमोर उभे राहून तो करत असतो. तो म्हणत असतो की आज मी त्या अति आगाऊला चांगलाच धडा शिकवला, आज त्या अति आगाऊला मी खरंच खूप चांगला धडा शिकवला आणि तिला एकदम लाईनवर मी आणलेला आहे. या गोष्टीचा त्याला खूप आनंद झालेला असतो. त्यामुळे तो बेडवरती झोपलेला असतो आणि बेडवरती बसून तो झोपण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याला झोप काही येत नाही. आणि तिथे असल्यानंतर तो म्हणतो, आता गोळ्या घ्यायची काही गरज नाही, माझ्यामध्ये खूप पावर आली आहे, असं तो आनंदा आनंदाच्या भरामध्ये स्वतःला बडबड करत असतो, कारण तो सोडून रूममध्ये कुणीही नसतं. त्याला झोपल्यानंतरही झोप येत नसते. तो या अंगावरून त्या अंगावरती करत असतो, असं सर्व काही त्याचं चाललेलं असतं आणि तो खूप खुश असतो, कारण कला आज डब्बे घेऊन ऑफिसमध्ये येणार आहे आणि त्याची आणि कलाची प्रत्यक्ष भेट होणार आहे असं त्याला वाटत असतं आणि त्यामुळे तो आज खूप खुश असतो. तर पाहायला भेटणार आहे आपल्याला येणाऱ्या एपिसोडमध्ये.